Beed citizen live update. Beed जिल्ह्यातून आज दोन नेत्यांनी राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. भाजप नेत्या पंकजाताई मुंडे आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ रावजी मुंडे असं म्हणत पंकजा मुंडे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ ग्रहण केली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी एकच जयघोष केला. पंकजा मुंडे यांनी काय शपथ घेतली पाहूयात.
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पारण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
श्री अतुल लीलावती मोरेश्वर सावे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र धनंजय मुंडे यांनी आज राज्याच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे असं म्हणत धनंजय मुंडे यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ ग्रहण केली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी धनंजय मुंडे यांच्या नावाचा जयघोष केला. दरम्यान बीड जिल्ह्यातून मुंडे बहीण भावांना राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताच जिल्हाभरात भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. धनंजय मुंडे यांनी काय घेतली शपथ पाहूयात.
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या ह्या अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Shri Mangal Prabhat Gumanmal Lodha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.